काय येऊ दे
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांच्या नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आता गावात चाललोय आणि मॅगी आणायला मी रुक्मिण चाललोय. नाही चाललोय माहिती आहे मित्रांनो, कारण की भाग्यश्रीनं आज भाषण चांगलं केलं शाळेमध्ये आणि तिला मॅगी, तिला काय पाहिजे असं विचारलं, तिनं मॅगी सांगितली होती. आणि आता आम्ही रानात जाऊन मॅगी करायचा असा प्लॅन आहे आमचा. रानात जाऊन मॅगी करायची, घरून जाताना काहीच घेऊन जायचं नाही.
पतेला लेकर जाएंगे अब.
हां, पतेला और पाणी लेके जाएंगे सिर्फ,
हाँ,
थोडंसं मीठ वगैरे हेच घेऊन जाईल. मागून आता काय दिसत असं, ऊन आलंय. चल लवकर, ए चल की. ही जर चिंचा घ्यायचं राहिलंय, चिंचा घ्यायला आत घुसली. बाबा चिंचा घे, चल चल लवकर. पण मित्रांनो, आता मी आणि रुक्मिणी मॅगी घेतली आणि चाललो आता घरी. नाना आलं तर सोडायला आम्हाला, मग नाना आता गेलं, आम्ही आता मॅगी घेऊन चाललो घरी. हो का, रुक्मिणीला चिंचाशिवाय करमतच नाही.
आता तर म्हणलं जाऊया, तू घेतो.
रुक्मिण आणि मी चिंचा खाणार आहे. आम्हाला चिंचा लय आवडतं म्हणून चिंचासाठी थांबलोय. हे घे लवकर लवकर, मम्मी पुन्हा येईल बघा खवळेल आपल्याला. आली पण असेल मम्मी, सांगता पण येत नाही. चल लवकर लवकर.
चलो, बस झालं एवढंच.
किती घेतलं? चल मग. <laughs> आणली बघ तुझ्या आवडीची मॅगी.
दाखव माझे
ए नाही, खाली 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 गेले, खाली गेले ना.
खाली.
हां, रानात जाऊन खायचं आज. मी आणि रुक्मिणीनं मॅगी तर आणले, पण मम्मी काही येई नाही, त्यामुळे आता खाली जाणं मला वाटतं ऑलमोस्ट कॅन्सल होईल, कारण की 5 वाजत आले, पूर्ण 4:45 झाले.
मम्मी घरी या.
शाळा सोडून गेले 2 वाजता, आणखीन काही घरी येणार आणि घर असं सोडून जाता येत नाही, त्यामुळं. चष्मा चष्मा दाखव <laughs> कसे दिसते.
असं थांबा, ही बघू चष्मा येतो. अडकला.
मित्रांनो, यांनी आता लंगडी खेळणार आहे दोघी. कोण कोण?
मी गाई पण ताय लंगडी घालून येणार.
हा चालतंय, चला. हा 1 2 स्टार्ट.
West cross, west cross. ए नाही का
आले.
हा
आउट
कोण आउट झालं?
मी.
आउट आहे काही पण.
चल मी
पाय दुखतो यार, थोडं लय दुखतोय.
हा आता इकडे उभा राहा, चला खेळा, पळा आता.
2 3 थांब, ताई येऊया. ताई येऊ दे तांपी.
ताई आले होणार. नाच रे मोरा. ठीक.
आम्ही बसलो बा काय.
अरे बा, तू शिवू शकते का नाही त्यांना?
हाय, लंगडीच आहे.
आम्ही बसलो बा, आम्ही बसलो.
बा तू.
टोप टोप.
हाय लंगडी. ए, पाय बदले आहे का?
मग आम्ही परत येऊन शिवल की मग.
पाय बदले आहे का? नाही. अरे भाऊ, सांग की.
हा, पाय बदली हाय, पळा लवकर.
नाही बाबा.
बाळा, तू एवढं स्लो खेळते आणि तू म्हणते पाय बदली पाहिजे.
बघ की.
हाय. नाही.
मग आय असं करायचं नाही, असं नाही करायचं.
बर.
ह्याच्यावर 5 मिनिटं, ह्याच्यावर 5 मिनिटं.
गाय किती जवळ होती बाळाच्या.
गायला शिवलं. पण मी याच्या बाहेर होते तिथलं. नाही, इथलीच आहे.
मग तू आउट झाली काय?
गाय, तू मग ऑलरेडी आउट. रेसच्या बाहेर नव्हतं जायचं.
रेसच्या बाहेर गेले.
हा.
जावा आता मला शिवा.
शिवला
केसांना ना, केसांना, ड्रेसला नाहीये बाय.
शिवला.
ए हल, केसांना ड्रेसला नाहीये. माझे केस कुठं पण उडते, माझे ड्रेस कुठं पण उडल की.
मग सांग की, मग हिनं मी कशाला शिवलेलं. जा हाय. चल.
हा गाय, चल तुझ्यावर राज्य आहे. हे रुक्मिण, गायवर राज्य आहे. गाय उभार.
भाजी याच्या भाजी आहे.
बाळा उठाय तू.
नाही का?
तिकडं रेषच नाही हो.
काय झालं ग?
याच्या भाजी आहे बाय.
नाही गेलं. एक मिनिट, कॅन्सल करायचं हो. कित नाही कडे जायचं नाही बाळा. तुला मागा सांगितलंय आम्ही.
मला माहित नव्हतं.
हे चालते, चला रिपीट घ्या. हा.
रिपीट ये, वन्स मोर.
बाळा, पुन्हा चूक एक पण मान्य नाही करणार बरं का तुझी.
गाई पाय टेकवायचं नसतो खाली.
पळ की गाय.
आउट आहे मग. याला डोक्याच्या वर सोडायचं की. पाय टेकवायचा नसतो. एक पाय उचलूनच करायचं. काय आउटच असतं.
म्हणताय तुम्ही पण करते.
नाही नाही.
अगं कधी टेकलं काय ग?
बाया.
मग नाही नाही, तू आउट आहे काय पहिल्यापासूनच.
शिवया शिवया शिवया.
तू पाय टेकवती.
अरे वा, मी
मग तर ना आम्ही सांगतोय तुला.
पाय टेकवायच नाही गाय.
हा.
आई बाबाने पाय बदली, मी पाय बदली ध्यान नाही.
हा, मग घ्यायची पाय बदली.
पाणी काय
अगं तू पाय बदली उलटून घेते काय? पाय टेकवती मग.
फास्ट, सगळं सगळं साहित्य, चहा चहा बनवायचं सगळं साहित्य दे, सगळं दे, सगळं दे. हा.
पाणी.
पाणी पण घे बाळा, पहिलं पाणी घे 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 फास्ट.
इथं.
एकच कप.
नाही, इथनं नाही.
हे पकड.
काय तुमचं?
एकच.
बस बस बस.
इकडं आणखी.
हां.
पेटलं बाबा, पेटलं. इथं चहा टाकलाय. सांडला. हा, असं आहे वय. बसलं का? हा. मित्रांनो, आता मी चहा बनवायला टाकलेला आहे. मम्मीला माहीत नाही की मी हो का आता घेऊन चाललोय. हाय, असं सगळं घेऊन जातो.
मम्मी, चहा घे चहा.
चहा घे. मी केलाय.
बर.
हा.
त्याला
बीज टाकले बघा सगळं ते अंदाज कसं पण फेकलंय.
टाकले. बर बर. मागे सर बा, पडेल पाया गरम. प्या बाकी तुम्ही जरा. आम्ही येतात धर. हां, आणि धर दांडा. पाणी बघ की मला पेराभर इकडे.
बघ कसलं झालंय, कसलं झालंय सांगा तुला.
आणि पाणी पडले, ताण लागली मला. रुक्मिणी बंद करा.
ताण लागले होय.
चांगलं झालं आज. लय भारी झालंय का पिऊन बघा, लय खरंच चांगलं झालंय.
कसलं झालंय? होय.
हां.
घ्या ग थोडं थोडं.
रुक्मिल दे, रुक्मिल दे अगोदर.
रुक्मे का?
रुक्मिल दे आधी, रुक्मिला चहा प्यायला दे. त्या दिवशी नुसता.
मला आवडतो म्हणून म्हणते र.
नाही.
हा.
मला चहा लय आवडतो.
दिसत कशी बनवायचं, कसं नाही तसं.
सगळ्याला सांग. हा, त्या दिवशी आबा आला तेव्हा नुसती काकीवानी केलता.
हा, आबा बी म्हणला काकडी वाणी केलाय.
रुक्मे नव्हे.
लय गोड.
चांगला नव्हता गेला.
नाही, आबा म्हणतो लय चांगला आहे. त्याला असला.